नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये जे तर हे जे बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये, ही जी किट आहे मित्रांनो, ही p.p. Kit म्हणता मित्रांनो याला. p.p. Kit म्हणजे पर्सनल प्रोटेक्शन. तर मित्रांनो, या किटपासून जे किटमध्ये जे मित्रांनो एक गॉगल दिलेला आहे, हँडग्लोव्ज दिलेले आहे आणि एक कोट दिलेला आहे मित्रांनो, आणि मास्क दिलेला आहे. तर मित्रांनो, हे जे आपण आजकाल जे रासायनिक फवारण्याचा खूप वापर करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, रासायनिक फवारणी करताना आपण हँडग्लोव्ज वापरत नाही व कोट वापरत नाही व पायामध्ये जे आपण प्लॅस्टिक बूट वगैरे वापरत नाही. तर मित्रांनो, हे रासायनिक फवारण्यापासून मित्रांनो जे आपण जेव्हा फवारणी करतो तर त्या फवारण्याचे जे जे बारीक धुके जे मित्रांनो ते आपल्या श्वासाद्वारे आपल्या शरीरात जातात व आपल्या हातावर औषध पडते हवाद्वारे किंवा पायावर पडते. तर मित्रांनो, ते शरीर त्याला जे शोषून घेतं मित्रांनो, शोषून घेते. तर मित्रांनो, हे औषध आपल्या शरीरावर न पडा म्हणून तर मित्रांनो हे जे अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याने जे अशी किट वापरली पाहिजे मित्रांनो. कारण की हे आम्हाला जे संजीवनी संस्था BCI cotton connect यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे ही किट आम्ही प्रत्येक शेतकऱ्याने आणलेली आहे. तर आमचा असा उद्देश आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी जे फवारणी करताना p.p. Kit नक्की वापरली पाहिजे. जय जवान, जय किसान.